नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे 16 ऑगस्ट, वार आहे शुक्रवार आणि आज आलेली आहे पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी सर्वात श्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते. सध्या पवित्र आणि श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी असं म्हटलं जाते. हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्व आहे. एकादशी महिन्यातून दोनदा येते, एक कृष्ण पक्षात येत असते आणि एक शुक्ल पक्षात येत असते. वर्षभरात एकूण 24 एकादशी असतात. एकादशीचा पवित्र दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केली जाते. भगवान विष्णूच्या कृपेने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. पुत्रदा एकादशी अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान श्रीहरीची विष्णूची पूजा केली जाते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील इडापिडा, संकट, वास्तुदोष व घरातील पितृदोषसुद्धा कमी होत असतो. घरामध्ये एक सकारात्मकता तयार होत असते. त्यामुळे आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. चला तर जाणून घेऊया ती वस्तू कोणती आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पुत्रदा एकादशीचं व्रत हिंदू धर्मात अत्यंत शुभ आणि पवित्र म्हटले गेलेले आहेत. या दिवशी भगवान विष्णूच्या पूजेला अत्यंत महत्त्व आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की या व्रताचं पालन केल्याने संततीचे सुख आणि आशीर्वाद लाभत असते. ज्या विवाहित जोडप्यांना संतती सुखाची इच्छा असते त्यांनी या व्रताचे अवश्य पालन करावे. संततीच्या इच्छेने हे व्रत पाळल्यास भगवान विष्णूचे परम आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा येत असते. या व्रताचे धार्मिक महत्त्व असं आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा म्हणजेच पौष आणि श्रावण महिन्यात पाळले जाते. हे व्रत कुटुंबाच्या समृद्धीसाठी व कल्याणासाठी, घरामध्ये सुखसमृद्धी राहण्यासाठी, माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात राहण्यासाठी या व्रताचे पालन केले जाते. या शुभ दिवशी व्रत केल्यास सर्व प्रकारच्या पापापासून मुक्तता मिळत असते. हे व्रत केल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण देखील होतात. हे व्रत संततीसाठी पाळले जाणार आहे. हे व्रत केल्याने अपत्यहीन जोडप्यांना अपत्यप्राप्तीसुद्धा होत असते. धार्मिक मान्यतेनुसार एकादशीचं व्रत केल्याने मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. म्हणून या व्रताला एवढं महत्त्व दिलेलं आहे.
म्हणून आपल्याला संध्याकाळी हा एक उपाय करायचा आहे, ज्यामुळे घरातील जे वातावरण आहे ते शुद्ध होते आणि घरामध्ये एक सकारात्मकता तयार होत असते. म्हणून आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर हा कापूर घरात जाळल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये वास्तुदोष तयार होत नाही आणि घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. म्हणून कापुरासोबत ही वस्तू आपल्याला जाळायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला भीमसेन कापुराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर 2 तमालपत्र यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे आणि सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे तूप, गाईचं तूप आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर 2 लवंग घ्यायचे आहेत आणि 5 वेलची आपल्याला यामध्ये घ्यायच्या आहेत. आणि हे सर्व वस्तू घेऊन आपल्याला आणि ह्या वस्तू आपल्याला जवळ घ्यायच्या आहेत आणि भगवान विष्णूची गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूला फुले आणि तुळशीचे पाने अर्पण करायचे आहे. शक्य असल्यास या दिवशी व्रत नक्की ठेवावे, देवाची आरती नक्की करावी, देवाला नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. ध्यानात ठेवावे की केवळ पुण्यपूर्ण वस्तूच देवाला अर्पण केल्या जातात. भगवान विष्णूला अर्पण करत असताना तुळशीची पाने आवर्जून प्रसादामध्ये अर्पण करावी. तुळशीशिवाय भगवान विष्णू अन्न ग्रहण करत नाही असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून या दिवशी शुभ दिवशी भगवान विष्णूसोबत देवी लक्ष्मी देवीचीही पूजा करावी. या दिवशी जास्तीत जास्त देवाचे ध्यान नक्की करावे. आणि या दिवशी कापुरासोबत आपल्याला देवाची पूजा झाल्यानंतर आपल्याला कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर याचा धूर जो आहे तो सर्व घरामध्ये दाखवायचा आहे. आणि त्यानंतर श्रीहरी विष्णूचे विष्णू सहस्त्रनाम याचं 3 वेळा पठण करायचं आहे. श्री महालक्ष्मी देवी नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि श्री विष्णुदेवाय नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे आणि श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. आणि त्यानंतर हे जे कापूर आहे हे सर्व घरामध्ये धूर दाखवायचा आहे. दरवाजे खिडक्या उघडे सोडायच्या आहेत आणि त्यानंतर उंबरवट्यावर आपल्याला जायचं आहे. उंबरवट्यावर गेल्यानंतर परत भीमसेन कापुराच्या वड्या आपल्याला 5 घ्यायच्या आहे. शुद्ध तूप घ्यायचं आहे. कापूर आहे, हा कापूर आपल्याला 7 वेळा उंबरवट्यावर उतरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर धूर जो आहे तो सर्व घरामध्ये दाखवल्यानंतर घरातील इडापिडा, वाईट संकट, दोष दूर होतात. घरामध्ये एक सकारात्मकता तयार होते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.